नमस्कार रसिका हो, मी सांज तुमचं saanj marathi magic या चॅनलवर स्वागत करते. रसिका हो, आजचा व्हिडिओ आहे तो म्हणजे तुमची सर्वांची लाडकी लक्ष्मी जहागीरदार अर्थात खऱ्या आयुष्यातील सानिका काशीकरच्या जीवन कहाणीविषयी. लक्ष्मी म्हणजे सानिका जरी नवरी मिळे हिटलरला मालिकेमध्ये निगेटिव्ह भूमिकेत असेल तरी खऱ्या आयुष्यात सानिका म्हणून ती कशी आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण पुढे जाण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लक्ष्मी जहागीरदार म्हणजे सानिका काशीकर ही एक मराठी अभिनेत्री तसेच थिएटर आर्टिस्ट अँड मॉडेल सुद्धा आहे. सानिकाचा जन्म पंधरा मे एकोणीसशे पंच्याण्णव ला मुंबई, महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. रसिको, तुम्हाला आश्चर्य वाटेल पण सानिका अभिनयाबरोबर एक चांगली गायिका सुद्धा आहे. सानिकाचा आवडता रंग आहे लाल आणि सानिकाची हाईट आहे पाच तीन. सानिकाचं सध्याचं वय आहे एकोणतीस वर्ष. L S Raheja college of architecture मधून सानिकाने तिचं शिक्षण पूर्ण केले आहे. थोडक्यात सानिका आर्किटेक्ट आहे. नवरी मिळे हिटलरला आधी सानिकाने झी मराठीच्या दोन सिरियलमध्ये सुद्धा काम केले आहे. त्यातील पहिली मालिका म्हणजे मन झाले बाजीन, यामध्ये तिने अंतरा प्रदीप हे पात्र साकारले होते. तर दुसरी मालिका आहे पाहिले न मी तुला, यामध्ये तिने ईशा हे पात्र साकारले होते. सानिकाने झी मराठी सोबत कलर्स मराठीवर सुद्धा काम केले आहे. त्यात काव्यांजलीमध्ये सुद्धा तिने श्रेष्ठाच्या भूमिकेमध्ये काम केले आहे. सानिका स्टार प्रवाहावरील वाजू नंबर वन या सिरियलमध्ये मिली माने या भूमिकेत होती. तसेच सानिकाने मन माझे या सॉन्गमध्ये सुद्धा काम केले आहे. तसेच सानिकाने नील मृगसी टू या वेब सिरीजमध्ये सुद्धा काम केले आहे. सानिकाने पोशिदा या नाटकात सुद्धा काम केलेले आहे. रसिको, आपल्या सगळ्यांनाच माहित आहे सानिका नवरी मिळे हिटलरला या सिरियलमध्ये निगेटिव्ह भूमिकेत आहे. पण एक कलाकार म्हणून तुम्हाला सानिकाने साकारलेले लक्ष्मीचं कॅरेक्टर कसे वाटले ते मला कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मराठी सिरियल आणि मालिका विश्वातील ॲक्टर्सच्या जीवन कहाणी तुम्हाला आमच्या चॅनलवर नक्कीच पाहायला मिळते. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी सांज तुमची रजा घेते. बाय.